चालू कर ना.
नमस्कार मित्रांनो, श्रद्धा स्वीट होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज अगदी छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि आमच्या खेड्यातलं टॅलेंट तुम्हाला दाखवायचं होतं. हे बाबा आहेत आणि ह्या बाबांनी इतकं छान काम केलेलं आहे. आणि नवीन आपण बाजारामध्ये जाऊन कूलर विकत घेतो, त्याच्यासाठी आपल्याला किती पैसा खर्च करावा लागतो, पण बाबांनी खेड्यात राहून अगदी घरगुती सगळ्या सामानापासून खूप छान असं या प्लास्टिकच्या टाकीचं, टँकचं त्यांनी कूलर बनवलेलं आहे. तर ते कूलर आपण बाबांकडून पाहूया आता.
तिकडचे बटन
ही ठिबकची नळी वापरलेली का तुम्ही?
हो, ती बघते ना.
हा. आणि हे मोटर मग आधीच होती का तुमच्याकडे पडलेली?
नाही, जळगावहून आणली होती.
हा.
800 रुपयाची मोटर होती.
हा. तरी आपण बाजारात जर घ्यायला गेलो तर या कूलरची किंमत बरीच असेल ना, इतक्या मोठ्या टँकच्या याची जर मोठा कूलर घेतलं तर?
100 रुपयाची. 4-5 हजार रुपयामध्ये मिळतं ना.
4-5 हजार असेल. पूर्ण इकडून टाकी वगैरे. ही नळी लावलेली आहे आणि या नळीला छिद्र केलेले आहेत.
खाली, हां, खाली छिद्र केलेले.
हा. आणि इकडे बटन आहेत.
हां.
हा.
वल्ले होते रे, वल्ले होते.
इकडून
हा.
बंद कर ते, बंद कर.
नाही, गाडी नाही होत पहिले, गाडी नाही होत.
आपण तरी पाणी येत आहे ना. हे बघा भाऊ, इथून मोटरमधून पाणी उचललं. हे बघा, हे बघा, हे मोटरमधून पाणी उचललं जात आहे.
हां.
आणि हे पूर्ण त्यांनी जाळी लावलेली इथे, ही तारची जाळी पण लावलेली आहे.
हे वळलं झालं, लगेच वळून झालं, तेच खाली झालं.
आणि इतकं कडक काम आहे त्याचं, खराब पण होणार नाही. बटन वगैरे सगळे मस्त गारवा आहे ते. गावाचं नाव
खेडी.
बाबा. हे बाबा खेडीचे आहेत. फक्त असं असतं, टॅलेंट असतं पण पैसा नसतो. बाबांना हे असे कूलर बनवण्याची खूप इच्छा आहे की मी बनवू शकतो, पण थोडंसं भांडवल अपूर्ण पडल्यामुळे बाबांनी फक्त स्वतःसाठी कूलर बनवलेला आहे. पण जर त्यांना काही गोष्टींना चालना मिळाली तर ते अजून हे काम खूप जास्त पद्धतीने वाढवू शकतात. Thank you बाबा, तुम्ही आमच्यासारख्या खेड्यामध्ये राहून इतकं छान काम करताय आणि खेड्यातले लोक सुद्धा एवढे टॅलेंटेड आहेत हेच तुम्हाला दाखवायचं होतं.
Thank you.
Thank you.